Welcome to guys, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि गाईज, आज एक गणपती येणार आहे आणि तुम्हाला हट्टावली पण दाखवेल गणपती किती उत्सव म्हणजे किती साजरा आम्ही करतो का. म्हणजे आता गणपती हातात चाललो आहे गाईज, आता पावसाला म्हणून थांबलो आहे आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण ब्लॉग. चला गाईज, ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा.
माझा कोली राज सजलाय र, माझे बापाचं आगमन.
गणपती बाप्पा मोरया! मोरया! अरे दीदी, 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 किती वेळा पाय पडते? लावला काय कामाला, हे गेले ATMला. आता येईल डायरेक्ट श्रीरामला थोडा सांगतो. निवडलं मी नाही, मी चाललो होतो बाहेर. हे बघा, आम्ही येऊन तिथलं दाखवतो. जिममध्ये आलं, फटाफट जिम करतो. म्हणजे बहिणीला सोडायला पण गेलेलो, जाऊन ते बोललो श्रीरामला, म्हणजे सोडलं ना, अर्ध्या रस्त्यात सोडलं. बहीण गेलो आता. आता जिममध्ये आलं, जिम करतो, मग तुम्हाला भेटतो. चला बाय. आणि गणपती आणलं, म्हणजे जास्त काही व्हिडिओ घेता नाही आले, कारण की गाडी होते ना, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ घेता नाही आले. आणि काही आता म्हणजे 5 दिवस गणपती आहेत, 5 दिवस तो ब्लॉग येणारच, म्हणजे रोज डेली ब्लॉग करायचा प्रयत्न करेल. बघू आता, गावात पण गणपती आहेत, 10 दिवसाचे आहेत, कोणते कोणते 11 दिवसाचे आहेत, असे गणपती आहेत. बघू, तिथं पण जाऊ, धमाल मस्ती करू. आणि तुम्हाला पण माहिती आहे, गणपती असल्यावर मस्ती मजा होतेच. आणि काहीच ब्लॉग बघायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला काही आता जिम करून घेतो पहिला. वर वर, चिबू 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 चिबू. तिची ती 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 आली बा. ये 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 ये. बोल बोल, ये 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 ये. ए, बाबा बाबा. आला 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 आला. ए, खोकला लागला, खोकला लागला, खोकला लागला. आला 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 आला. गड्डे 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 गड्डे. आला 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 आला. गुदू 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 गुदू. <laughs> बाय. ऐ अजय अ जम्बो. Bye bye bye. चब्बा.
लेडीज ती कुठे आहे तुमची शेजल आंटी? आला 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 आला, गिद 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 गिद. अह अह, वरड वरड, अह अह, ओहो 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 ओहो. चल ते फिरायला. शी शी, फिरायला जा. फिरायला नाही येत. चल चल चल, जरा हात धर, हा धर, हा चल, ये ये ये, हा ये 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 ये. बापू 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 बापू. ये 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 ये. योग्य योग्य योग्य. ये ये ये, आली आली आली. सपन्याच्या हिला काहीतरी बोल, नुसती फिरते ही रातभर. हा, खोटी नको बोलू. आता वाजले 8 का 9 वाजले, नुसती फिरायला बघते. हिला मार सपन्याचा, हिला मार. हिला मम्मीला सांगून आलं.
लवकर.
हा, हे बघ आता वरडला ते, हे बघ. हिला मार सपन्याचा आळून. हे बघ, तोंड बघ आता पारले हिने.